इसम इंदिरा गांधी स्टेडियमजवळ सावजी हॉटेलजवळ फिरत असताना एका माते फिरून त्यांना अज्ञात कारणासाठी त्यांच्या डोक्यावर काठीने वार करून त्यांना जखमी केलं. नंतर हॉस्पिटलला ॲडमिट केले असता ते मयत झाले. त्यानंतर आपण CCTVच्या माध्यमातून तांत्रिकदृष्ट्या आमचे PI साहेब, सिद साहेब, त्याचबरोबर DB पथकाचे धायगुडे साहेब व त्यांच्या टीम यांनी खूप शिताफीने तांत्रिकदृष्ट्या तपास करून CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जो आरोपी होता त्याला गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की तो सिद्धेश्वर मंदिराच्या एरियामध्ये लपलेला आहे. तिथे जाऊन त्यांनी त्यास पकडला. त्यांनी त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या आरोपीचं नाव ज्योतिबा केते, वय 36 वर्ष. तर मारण्याचं कारण अद्याप समजलेलं नाही आहे, परंतु त्या गुन्हा कबूल केलेला असून तो सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
सर, हा जो आरोपी आहे हा विकृत आरोपी असं कळालंय.
हां, थोड्या प्रमाणात विकृत आरोपी त्याला म्हणू शकतो, पण आपण काही एक्सपर्ट नाही आहेत, म्हणजे मेडिकल एक्सपर्ट नसल्यामुळे आपण तसं दावा करू शकत नाही. तरी त्याची चाचणी केल्यानंतर लक्षात येईलच की तो विकृत आहे.
कशामुळे झालं असेल, कारण काय समोर?
अजून कारण अज्ञात आहे. अजून कारण कळेलच, कारण ते एकमेकाला ओळखत नाहीत. त्या फिर्यादी व आरोपी, फिर्यादीचे वडील व आरोपी एकमेकांना तसं ओळखत नाही, म्हणून कारण काय अजून स्पष्ट झालेलं नाही आहे.